मी ग. दी. माडगुळकरांच्या विषयी थोडंसं वेगळं बोलू इच्छितो. ग. दी. माडगुळकर असं हे नाव जरी ऐकलं किंवा त्यांची कुठलीही कलाकृती जरी पाहिली किंवा ऐकली तरी माझ्या अंगावर शहारे येतात. मला असं वाटतं की हे सहज होणारं काम नाही आहे. आता पहा तुम्ही, आजच्याच दिवशी 1977 साली ते केवळ वयाच्या 58व्या वर्षी गेले. त्याच्या आधी जे त्यांनी सुरुवात केली करिअरची, त्यावेळची एक 20 वर्ष त्यांचे नाही म्हटलं तरी 15-16 वर्ष तरी त्यांची स्ट्रगलिंगमध्ये गेली असतील, धडपड करण्यात गेली असतील, आपलं नक्की स्थान कुठे आहे हे सापडवण्यात गेली असतील ती. आणि त्याच्यानंतर 58वं वर्ष, ह्याच्यामध्ये जी काही त्यांना 25, 30, 25, 28 वर्षे मिळाली, त्यामध्ये 1000च्या वर गीतं, गीत रामायणासारखं एक मोठं काव्य, 100 ते 150 हिंदी आणि मराठी चित्रपटांच्या कथा, पटकथा, संवाद आणि शिवाय गीतं, असं हे सगळं प्रचंड काम त्यांनी केलं. हे कसं जमलं असेल? मला असं वाटतं की काहीतरी एक त्याला परिसस्पर्श असला पाहिजे, काहीतरी परमेश्वरी योजना असली पाहिजे. हे म्हणताना मला त्यांचा व्यासंग, त्यांनी केलेली धडपड, त्यांची निष्ठा, त्यांचे कष्ट, हे सगळं याचा अवमान करायचा नाही आहे, पण ह्या पलीकडे जाऊन काहीतरी एक छोटंसं असतं ते तिथे असावं असं मला वाटतं. तर हे कधीपासून सुरू झालं असेल, हे कसं असेल? कारण मीही योगायोगानं त्याच क्षेत्रात तसंच काम करत होतो, तर इतकं सोपं सहज नाही जमत हे मला माहिती आहे. तर मग हे कसं चालू झालं असेल असा विचार करता करता काय झालं की आज सकाळमध्येच लेख आहे सुमित्र माडगुळकरांचा, किंवा मी माझ्या वाचनात आलं होतं, त्याप्रमाणे मी आनंद माडगुळकरांना फोन केला होता परवाच की त्यांच्या जन्माची हकीकतही खरी आहे का हो? तर त्यांच्या जन्माची हकीकत अशी आहे की हे बाळ जन्माला आलं त्यावेळेला मृत घोषित केलं होतं, ते रडले नाही. आणि मग असं ठरलं की हे गेलेलं आहे मूल. तेव्हा निरोपाची तयारी झाली शेवटची, खड्डा खणला गेला आणि त्यांना ठेवणार तर त्या सुईणीनं काहीतरी एक विस्तव त्यांच्या बेंबीपासून नेला का हलवला, काय केलं आणि हे बाळ रडायला लागलं. आता हे जे आहे ना, हे मला असं वाटतं की हाच तो ईशस्पर्श आहे. इथेच परमेश्वराचा स्पर्श झाला. त्या गजाननानी ह्या गजाननाच्या शरीरामध्ये प्राण फुंकले आणि मग तो गजाननच इकडे अवतरल्यासारखा झाला. त्यांनी जे काम केलं, त्यांनी जे सगळे आत्ता मी सांगितलं ही यादी सगळं केलं, तर मी आज त्याच्याविषयी बोलणार नाही आहे, कारण आपल्या सगळ्यांना ते माहिती आहे, सगळ्यांना ते पाठ आहे, त्यात काही प्रश्नच नाही आहे. पण त्याशिवाय त्यांनी काहीतरी वेगळं केलेलं आहे. माझी आणि त्यांची ओळख फक्त एकदा झाली होती. अनंतराव कुलकर्णी होते कॉन्टिनेंटल प्रकाशनचे, त्यांनी ओळख करून दिली होती आणि ते मग ती अण्णा हा आपला नाटककार असं म्हटल्यानंतर माझ्यावर एवढाच परिणाम झाला की मी दडपून गेलो. नंतर मग त्यांची आणि माझी प्रत्यक्ष तशी ओळख नाही झाली नाही किंवा सहवासही मला मिळाला नाही. पण योगायोग असा की बाबा पाठकांच्याकडे मी काम केलं. बाबा पाठक म्हणजे म. गो. पाठक, त्यांच्या एक वारसा लक्ष्मीच्या नावात सिनेमामध्ये मी काम केलं, त्याच्यामध्ये मी विलन होतो आणि मरूस तर मार खाल्ला. त्यावेळी पण बाबांची आणि माझी चांगली मैत्री झाली आणि मला बाबांच्याकडनं गदिमा कळाले, कारण माझी इच्छाच होती, मला गदिमा जाणूनच घ्यायचे होते, त्यामुळे बाबांच्याकडनं कळालं. आणि बाळ बापट नावाचे एक कॅमेरामन होते, जे याचे कॅमेरामन होते, लाखाची गोष्ट, त्यावेळेला ते कॅमेरामन होते. ते पण माझ्या एका सिनेमाचे कॅमेरामन होते आणि तो सिनेमा आम्ही मधुमलाईच्या जंगलात केला, गजानन सरपोतदारांचा सिनेमा होता. तिथे बाळ, आम्हाला तिथे 4:30-5 नंतर शूटिंग करता यायचं नाही, दिवे लावायचे नाही, कारण जे जंगली जनावरं वगैरे होती, त्यामुळे 4:30-5 नंतर आम्हाला वेळच वेळ असायचा. त्या काळात बाबा आणि बाळ बापट यांच्याकडनं मी खूप गदिमा जाणून घेतली. माझी तळमळ होती, त्याप्रमाणे मी खूप त्यांच्याशी गप्पा मारल्या, त्याच्याकडनं जाणून घेतलं. आणि मग माझं असं लक्षात आलं की या नियमित जे काही आपण पाहतो गदिमा, यापेक्षा एक थोडेसे वेगळे, काय म्हणजे याला संगीताच्या क्षेत्रात म्हणतात ना, तसं त्यापेक्षा थोडेसे वेगळे असलेले गदिमा मला जाणवत आहेत. आणि ते खरंच खूप महत्त्वाचं होतं. आणि असं खूप निघाल पुष्कळ गोष्टी आपल्याला माहीत नसतात. गणपती अथर्व शीर्ष याचं त्यांनी मराठीत भाषांतर केलंय, हे आपल्या पैकी बऱ्याच मराठी लोकांना माहीत नाही आहे, पण ते उपलब्ध आहे, त्यांनी ते केलेलं आहे. आपल्या शिर्डीच्या साई मंदिरामध्ये जी काकड आरती जाते ती गदी माडगुळकरांनी लिहिलेली आहे, हे आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे. ती हिंदी आहे आणि त्यासाठी त्यांनी काहीतरी रामसेवक किंवा राम गुलाम अशा नावाचं टोपण नाव घेतलं होतं आणि त्या नावाने ती आरती लिहिली होती. असे त्यांचे अनेक काम आहेत. काय आहे की जेव्हा मित्रत्वाची भावना येते ना, त्यावेळेला ते त्यांचं मोठेपण, त्यांचं कवित्व, त्यांचं वाल्मिकीपण वगैरे सगळं बाजूला जायचं. त्यांचे नेवाळकर नावाचे एक मित्र होते. या नेवाळकरांच्या घरी लग्न होतं, तर त्यावेळेला त्यांनी मंगलाष्टका रचून दिल्या. आता ते मी वाचल्या नाहीत, पण माझी इच्छा आहे वाचण्याची की कसं त्यांनी त्यावेळी ते लिहिलं असेल. आता गदी माडगुळकरांनी लिहिलेल्या मंगलाष्टका कशा असतील, खूप मला औत्सुक्य होतं. काय होतं, अण्णांची आणि बाबा पाठकांची खूप खूप चांगली घट्ट हे मैत्री नव्हती, ते त्यांचे सहाय्यक होते. त्यामुळे त्यांना गदिमा अंतर्बाह्य माहीत होते. म्हणजे त्यांचं इतकं सख्य होतं की मुलं म्हणायची की अण्णांच्याकडे गेलं तर दोन पाठक करायला लागतात फार, एक पंचवटीचं फाटक आणि दुसरं बाबा फाटक, इतकं त्यांचं सख्य होतं. त्यामुळे खूप समजत गेल्या गोष्टी की ज्या आपल्याला सर्वसाधारणपणे माहीत नव्हतं. त्यांना ते बाबांच्या म्हणण्याप्रमाणे ते तापट होते. तर मला त्यांचं वाचून किंवा त्यांच्या गोष्टी ऐकून मला कधी गदिमा अँग्री यंग मॅन वगैरे वाटले नाही. ते चांगले प्रेमळ होते आणि ते मिस्किल पण होते. माझे एक मित्र होते सत्यवान टंडू नावाचे, ते दिवाळी अंक काढायचे वटवट. पण दिवाळी अंकाचं जे पहिलं छपाई सुरुवात करायची ती अण्णांच्या लिहिलेल्या कुठल्या तरी ओळींनी किंवा करायची असं त्यांचं असायचं. तर त्यांनी काय केलं, त्यावेळेला मोबाईल फोन नव्हते, तर त्या टन्नूंनी फोन केला त्यांना की हॅलो, मी टन्नू बोलतोय. तर ते तिकडून म्हणाले की मी अण्णू बोलतोय, बोला.
आता हा मिश्किलपणा दुर्मिळ आहे हो. मी असं ऐकलं की हे सुधीर फडकेंचं नाव सुद्धा रामच होतं म्हणे, ते सुद्धा मूळचे राम फडके. तर आपले राम कदम त्यांच्याबरोबर मी काम केलं, तर त्यांनी मला सांगितलं की अण्णा आम्हाला दोघांना काळा राम आणि गोरा राम म्हणायचे. हे म्हणजे फारच झालं. कुठले त्यावेळेला एक परिषद झाली, बांडुंग परिषद. त्यामुळे कुठलीही भानगड झाली, काहीतरी लफडा झाला की हे आणि बहुता उभा भावे असायचे, तर ते दोघं जण मग काय हे नवीन बांडुंग काय आहे असं करून त्याच्यावर चर्चा करायचे. अशा अनेक गोष्टी त्यांच्या सांगता येतील की ज्याच्यामध्ये ओतप्रोत मिश्किलपणा भरला होता. पण खरे ते कवी, आणि मला असं वाटतं की ते चित्रपटांचे कवी. एखादं चित्र म्हणजे आता मी जे तुम्हाला आता सांगतोय ते काव्य म्हणून खूप श्रेष्ठ आहे का वगैरे असं माझं मत नाही आहे, पण ते फार चित्रदर्शी काव्य आहे. त्याचं काय म्हणू ज्याला ते समोर ठेवायचं आणि कुणी आता शॉर्ट फिल्म करावी जसं आहे तसं, आणि त्याला नॅशनल अवॉर्ड तो नक्की मिळेल. मी याचा अवॉर्ड मिळेल ऑस्कर असं नाही म्हणत, कारण त्यांना कळणारच नाही. त्यांना इतकं भावनेचं आविष्कार किंवा आपण भावबंध जे आपल्या भारतीय आहेत ते त्यांना कळणार नाही. पण त्यांचे ते कविता, मी सिनेमा गीत म्हणून त्याच्याकडे बघत नाही, कविता आहे. ती कविता अशी आहे की खेड्यामधले घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू. आपल्या खेड्यातलं घर आता आपल्या समोर येत असेल डोळ्यासमोर तर ते आणा. खेड्यामधले घर कौलारू, चौकट तीवर बालगणपती. चौकट असते त्याच्यावर, त्याच्यावर बालगणपती असतो. चौकट तीवर बालगणपती, चौसोपी खण स्वागत करती. झोपाळ्यावर अभंग कातर, सवे लागती कड्या कर करू, खेड्यामधले घर कौलारू. अहो तो झोपाळ्यावर बसलेला म्हातारा म्हातारा राहत नाही, तो वृद्ध होत नाही, तो बाबा होत नाही, तो अभंग कातर होतो. ही काय प्रतिभा आहे! इथं उदंड नमस्कार घातले पाहिजेत. आणखीन थोडं पुढे गेलं काय आहे, जसं आता लवकर तरुणपणी बाहेरगावी जाऊन परदेशी जाणार कोणीतरी बऱ्याच दिवसांनी घरी आईबापाला भेटायला आलेला आहे, असा एक प्रौढ माणूस डोळ्यासमोर राहणार की जो राहतो कुठेतरी अमेरिकेत वगैरे आणि इकडे भेटायला आलाय बाबा.
तर त्याचं ते घर कौलारू घर स्वागत करतं. हां, पण आणखीन आत गेलो तर ते काय होतं, माझं घरातील उजेड मिणमिण, वृद्ध कांकणे करीती किणकिण. आता आई नाही, कांकण किणकिण करतात. किणकिण ती बघे कुरवाळू, परदेशीचे प्रौढ लेकरू, खेड्यामधले घर कौलारू. या प्रतिभेपुढे साष्टांग नमस्कारच घातला पाहिजे. याच्याशिवाय दुसरा त्याला काही त्याला पर्यायच नाही आहे. ह्या अशा उदंड प्रतिभेचं म्हणजे मी असं बराच रात्रभर सुद्धा बोलत राहील, पण मी थांबतो आणि मी फक्त एवढंच म्हणतो की अशा या महान प्रतिभावंताचं चरणधूळ थोडीशी मस्तकी लावायला मला चान्स मिळाला, त्याबद्दल मी या निवड समितीचा अत्यंत मनपूर्वक ऋणी आहे.